अ, नमस्कार. अ, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाची जी उद्योग व्यवसायासाठी योजना आहे, कर्ज योजना आहे, ह्या योजनेबद्दल आपण आज अ, जाणून घेणार आहोत. ती म्हणजे इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ. सर्वांना माहिती आहे की annasaheb patil mahamandal ही कर्ज योजना आहे. ह्या कर्ज योजनेच्या धर्तीवरतीच इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ योजना ही राबवली जाते. आता तुम्ही अ, या महामंडळ कर्ज योजनेची माहिती तुम्ही कदाचित ह्याच्या अगोदरसुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूबला बघितली असेल, पण सुधारित योजना कशी आहे, काय योजनेमध्ये बदल झाला आहे किंवा आत्ता कशा पद्धतीने ही योजना रन करते, कशा य-, कशा पद्धतीने ही योजना आत्ता राबवली जाते, हे जाणून घेणं आणि हे अपडेट घेणे तितकंच गरजेचं आहे. पूर्वी जर आपलं कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असे दर्जेदार व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण नेहमी घेऊन येत असतो. इतर मागासवर्गीय महामंडळ जे आहे याच्यामध्ये वैयक्तिक व्याज परतावा योजना आणि गट कर्ज व्याज परतावा योजना, जसं annasaheb patil mahamandal कर्ज योजनाला जी योजना आहेत सेम त्या धर्तीवरती इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ राबवलं जातं. याच्यामध्ये वैयक्तिक व्याज परतावा योजना एक आहे आणि गट कर्ज व्याज परतावा योजना एक आहे. आता याच्यामध्ये वैयक्तिक व्याज, व्या-, व्याज परतावा योजना जी आहे याच्यामध्ये तुम्हाला नक्की काय काय करायचं आहे, कशा पद्धतीने तुम्ही कर्ज प्रकरण करू शकता, तर लक्षात घ्या की याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त दहा लाखापर्यंत कर्ज तुम्ही बँकेतून घेऊ शकता. म्हणजे कर्जाची मर्यादा ही दहा लाखापर्यंत आहे. दहा लाख कर्ज मर्यादेला तुम्हाला, अ, इतर मागासवर्गीय महामंडळ जे आहे ते तुम्हाला ज्या सरासरी बारा टक्के व्याज दराने हे काय करतं की व्याज परतावा करतं. याच्यामध्ये लक्षात घ्या की कागदपत्रे कुठली कुठली लागतात. इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ स्वतंत्र पोर्टल लक्षात घ्या. स्क्रीनवर तुम्हाला त्याची वेबसाईट दिसत असेल, पोर्टल दिसत असेल, त्या पोर्टलवरती जाऊन भेट देऊन तुम्हाला पूर्णपणे त्याची माहिती घ्यायची आहे. पूर्णपणे अर्ज कसा करायचा, तुम्हाला त्याच्यामध्ये, अ, जर सुरु-, सुरुवातीला जर बघितलं तर प-, नाव आहे, अ, महामंडळाचं, त्याच्यानंतर तो, तो तुम्ही खाली आला तर मुखपृष्ठ आहे, अ, माहिती आहे, त्याच्यानंतर तुम्हाला, अ, त्याच्यामध्ये योजना कुठले कुठले आहेत, अ, जातीच कुठल्या कुठल्या जातीचा प्रवर्ग त्याच्यामध्ये सामील होतो का. सगळ्यांना सांग माहीत आहे की obc mahamandal म्हणजे ओबीसी समाज याच्यामध्ये कव्हर होतो. जे ओबीसी समाजामध्ये जे आपले मित्र आहेत, बांधव आहेत, ते ह्या, अ, महामंडळ योजनेतून कर्ज प्रकरण करू शकतात बँकेतून. तर पूर्णपणे तुम्ही पोर्टल जर खाली सर्च करत गेला तर तुम्हाला कुठले कुठले व्यवसाय आहेत, त्याच्यामध्ये कृषी संलग्न व्यवसाय आहे, त्याच्यामध्ये नंतर लघु उद्योग आहेत, त्याच्यानंतर, अ, सेवा उद्योग आहे, त्याच्यानंतर म्हणजे असे विविध प्रकारच्या व्यवसायासाठी तुम्ही कर्ज प्रकरण ह्या महामंडळ योजनेतून करू शकता. आता याच्यामध्ये, अ, अ, जे सुरुवात कशी करायची किंवा योजना ही कशी आहे, तुम्ही ऑनलाईन प्रोसेस तुम्ही कशी करू शकता हे थोडंसं आपण जाणून घेऊया. याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला, अ, वैयक्तिक व्याज परतावा योजनेमध्ये जर तुम्ही करत असाल कर्ज प्रकरण, तर याच्यामध्ये तुम्हाला स्वतः, सुरुवातीला काय करावं लागतं की पोर्टलला जाऊन तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं. स्वतंत्र पोर्टल आहे, पोर्टलला जाऊन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं असतं. मग ऑनलाईन प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला के वाय सी डॉक्युमेंट सगळी पूर्णपणे ऑनलाईन, अ, सबमिट करावे लागतात. मग याच्यामध्ये तुमचं आधार कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, जातीचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, रहिवासी पुरावे असतील, हे सर्व कागदपत्र तुम्हाला काय करावं लागतील, पोर्टलला व्यवस्थित अपडेट करावे लागतात, अपलोड करावे लागतात. मग तुम्ही ऑनलाईन प्रोसेस केल्यानंतर मग काय करायचं, तुम्हाला ऑफलाईन एक फाईल संबंधित महामंडळाच्या कार्यालयाला तुम्हाला सबमिट करावे लागते, म्हणजे जमा करावे लागते. मग संबंधित कार्यालय कुठं आहे जिल्ह्याच्या ठिकाणी, जर समाज कल्याण भवन जर तुम्ही तुम्हाला माहीत असतील, समाज कल्याण भवन या ठिकाणी संबंधित जिल्हा व्यवस्थापक हे महामंडळाचे बसलेले असतात, ओबीसी महामंडळाचे, त्यांच्या त्या कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला ऑफलाईन फाईल एक सबमिट करावी लागते. आणि ऑफलाईन फाईल सबमिट का करावं लागते लक्षात घ्या की जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक लाभार्थी निवड प्रक्रिया म्हणजे लाभार्थी निवड प्रक्रिया एक समिती नेमलेली असते आणि ही काय करते की जेवढ्या फाईल सबमिट होतात ह्या महामंडळ योजनेतून जेवढे जेवढे लाभार्थी अर्ज करतात त्या फाईलची छाननी होते, थोडक्यात निवड प्रक्रिया पार पडली जाते. आणि ह्या निवड प्रक्रियेमध्ये ज्या ज्या त्रुटी आहेत त्या बाजूला काढून किंवा जे जे योग्य लाभार्थी आहेत त्यांना निवडलं जातं आणि ह्या योजनेमध्ये जे जे लाभार्थी बसत आहेत त्यांना काही अप्रुव्हल दिलं जातं. आणि याच्यामुळे तुम्हाला काय होतं की महामंडळाकडून एल वाय लेटर मिळतं, थोडक्यात महामंडळाचं हमीपत्र. आणि नंतर मग ते अप्रुव्हल मिळाल्यानंतर मग तुम्ही संबंधित तुमची जी काय बँक आहे त्या बँकेतून तुम्हाला काय करायला लागतं की व्यवसायासाठी कर्ज प्रकरण हे मंजूर करून घ्यावं लागतं. हे लक्षात घ्या. म्हणजे पहिल्यांदा ऑनलाईन प्रोसेस, त्याच्यानंतर फाईल तुम्हाला कार्यालयामध्ये सबमिट करावी लागते, त्याच्यानंतर तुम्हाला ज्या बँकेतून कर्ज प्रकरण करायचं आहे त्या बँकेमध्ये सगळी कागदपत्राची फाईल सबमिट करावी लागते आणि बँकेकडून रितसर व्यवसायासाठी उद्योग व्यवसायासाठी कर्ज प्रकरण तुम्हाला मंजूर करून घ्यावं लागतं. मग बँकेतून कर्ज प्रकरण मंजूर करून घेतल्यानंतर मग मग बँकेचे कागदपत्र, मग त्याच्यामध्ये बँकेचं मंजुरीपत्र असेल, डिस्बर्स लोन अकाउंट स्टेटमेंट असेल, अजून बँकेचे कागदपत्र असतील किंवा तुमच्या व्यवसायाचे उद्योग व्यवसायाचे कागदपत्र असतील, हे सर्व कागदपत्र तुम्हाला काय करावे लागतात, पोर्टलला व्यवस्थित अपलोड करावे लागतात. मग तुमचं प्रकरण महामंडळ सबमिट होतं, अप्रूव्ह होतं. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस जे आहे, बँकेत तुमचा व्याज हप्ता कट होईल किंवा बँक तुमचा व्याज हप्ता काय टक्केवारी असेल, व्याज व्याज टक्केवारी असेल त्या टक्केवारी तुमचा व्याज हप्ता काय करेल की कट करून घेईल. व्याज हप्ता तुम्हाला वेळच्या वेळ बँकेत भरावा लागतो. भरलेला व्याज हप्ता आहे त्याचं स्टेटमेंट काय करावं लागतं, काढावं लागतं बँकेतून आणि मग नंतर महामंडळाच्या पोर्टलला वेबसाईटला ऑनलाईन तुम्हाला क्लेम करावा लागतो, म्हणजे ऑनलाईन स्टेटमेंट तुम्हाला अपलोड करावं लागतं आणि व्याजाची मागणी करावी लागते. मग महामंडळ काय करतं की व्याज हप्ता व्यवस्थित भरले का चेक करतं आणि त्यातलं व्याज जे आहे ते तुम्हाला तुमच्या जास्त सरासरी बारा टक्के व्याजदराने तुमच्या खात्यावरती जो आधार कार्ड लिंक जो खाते नंबर तुम्ही दिलेला आहे महामंडळाला त्या खात्यावरती तुम्हाला महामंडळ काय करतं, व्याज परतावा हे जमा करतं. तर अशी आपली काय आहे की वैयक्तिक व्याज परतावा योजना. आता वैयक्तिक व्याज परतावा योजनेमध्ये लक्षात घ्या की तुम्ही कुठल्या कुठल्या बँकेतून कर्ज प्रकरण करू शकता. तर याच्यामध्ये लक्षात घ्या सुधारित जी योजना आहे आता म्हणजे लेटेस्ट जे आता योजना आहे याच्यामध्ये तुम्ही सर्व बँकेतून ह्या महामंडळ योजनेतून कर्ज प्रकरण करू शकता. म्हणजे ओबीसी महामंडळमधून तुम्ही कर्ज प्रकरण सर्व बँकेतून करू शकता. याच्यामध्ये कोऑपरेटिव्ह बँका चालतात, खाजगी बँका चालतात, म्हणजे सहकारी बँका चालतात, नॅशनलाइज बँका चालतात, म्हणजे सर्व प्रकारच्या बँकेमधून तुम्ही कर्ज प्रकरण ह्या महामंडळ योजनेतून करू शकता. एवढी जबरदस्त आणि चांगली योजना आहे. आपले जे ओबीसी बांधव आहेत यासाठी खूप चांगली योजना ही annasaheb patil mahamandal धर्तीवरतीच चालू केलेलं आहे.
आणि याच्यामध्ये कसं आहे की आता गट कर्ज व्याज परतावा योजना अशी एक योजना आहे. याच्यामध्ये सेम दहा लाखापासून पन्नास लाखापर्यंत, म्हणजे अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना जी आहे, म्हणजे पन्नास लाखापर्यंत प्रोजेक्ट जर तुमचा असेल तर तुम्ही पार्टनरशिपवरती हे म्हणजे गट कर्ज योजना म्हणजे पा-, ग्रुपवर ग्रुप जर कोणाचा असेल, पार्टनरशिप फर्म असेल, याच्यावरती तुम्ही पार्टनरशिपवरती सुद्धा दहा लाखापासून ते पन्नास लाखापर्यंत तुम्ही कर्ज प्रकरण हे महामंडळ योजनेतून करू शकता. आता सर्वांना लक्षात आलं असेल की योजना कशी आहे, कशा पद्धतीने तुम्हाला, अ, बँकेतून कर्ज घ्यायचं आहे, कर्ज घेतल्यानंतर काय करायचं हे समजलं असेल. आता सर्वात महत्त्वाचं हेच आहे की जो तुम्ही उद्योग व्यवसाय करताय याच्यामध्ये याची परिपूर्ण माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. तुमचा प्रोजेक्ट दमदार असणं गरजेचं आहे, कारण का महामंडळामध्ये तुम्हाला प्रोजेक्टचा प्र-, प्रकल्प अहवाल म्हणजे प्रोजेक्ट फाईल असेल, किंवा असे डॉक्युमेंट असतील सगळे, किंवा सं-, संबंधित व्यवसायाचे कागदपत्र असतील, जागेचे कागदपत्र असतील, ही सर्व कागदपत्र तुम्हाला महामंडळामध्ये सबमिट करावे लागतात आणि बँकेमध्ये सबमिट करावे लागतात, तरच तुम्हाला महामंडळातून अप्रुव्हल मिळतं आणि बँकेतून अप्रुव्हल मिळतं. ह्या सर्व गोष्टी ज्यावेळेला तुम्ही कराल त्याच्यानंतरच तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र ठरता, म्हणजे तुम्हाला योजनेमधून कर्ज प्रकरण तुम्ही करू शकता. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील जास्तीत जास्त बांधवांनी हे आपल्या इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ आहे याच्यामधून जास्तीत जास्त कर्ज प्रकरण केली पाहिजेत. ह्या योजनेची सुधारित योजना काय आहे हे तुम्हाला त्या जिल्हा कार्यालयामध्ये जाऊन बघणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला ज्यावेळेला माहिती आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी बऱ्यापैकी देण्याचा प्रयत्न केलेलाच आहे, परंतु जी अपडेट माहिती आणखीन आहे किंवा व्यवस्थित माहिती तुम्हाला जिल्हा कार्यालयामध्ये मिळेल. व्यव-, जिल्हा व्यवस्थापक तिथे बसलेले असतात, तिथं जाऊन तुम्हाला वे-, व्यवस्थित योजना कशी आहे, कशी रन केली जाते, ही सगळी माहिती मिळेल. त्यामुळं जिल्हा ऑफिसला तुम्ही भेट द्या आणि जास्तीत जास्त कर्ज प्रकरण ह्या, अ, इतर मागासवर्गीय मा-, अ, ह्या आपल्या ओबीसी महामंडळातून तुम्ही करू शकता. त्यामुळं सर्वांना माहिती मिळाली असेल. अ, अजूनही कोणी आपले चॅनल सबस्क्राईब केलं तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असे दर्जेदार व्हिडिओ आपल्या चॅनलला आपण नेहमी आणत असतो. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.